डॉक्टर निर्भया यांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आता रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात गटाचे सचिन खरात यांनी भेट घेतलेली आहे. माझ्यासोबत आहेत. तो कसं बघता या घटनेकडे आणि कुटुंब न्यायाची अपेक्षा करते?
maharashtra राज्याची ओळख मा जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने राज्याची ओळख आहे. तरी सुद्धा महारा-, maharashtra राज्यामध्ये महायुती सरकार आल्यापासून विविध घटना घडतात. महिला आज सुरक्षित नाहीत. जर पाहिले याच बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख प्रकरण झालं, परभणीमध्ये भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण झालं, पुण्यामध्ये लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जे भिसे प्रकरण झालं, कोणालाही न्याय मिळताना दिसत नाही राज्यामध्ये. राज्यामध्ये जनता या प्रकरणाने फलटणमध्ये जे घडले महिला डॉक्टरांची आत्महत्या या प्रकरणामध्ये संताप व्यक्त करते. मी स्वतः आज या कुटुंबाची भेट घेतली. याच कुटुंबाच्या चुलत्या, त्या महिला डॉक्टरांच्या चुलत्यांचं मत आहे की हा त्यांना त्रास फेब्रुवारी मार्च मध्ये ज्यावेळेस घरी आला होता त्यावेळेला त्या-, त्यावेळेस त्यांना त्रास होतो, त्यांनी सांगितलं होतं, त्यावेळेस त्यांनी कंप्लेंट सुद्धा दिली होती महिला डॉक्टरांनी की मला त्रास होतोय. आज मला वाटते इंडियन एक्सप्रेस पेपरला काही गोष्टी छापून आलेल्या आहेत, एकशे एकतीस काही पीएम त्यांच्या, अं, मार्गदर्शनाखाली झाल्या आणि मला तेच काम मिळत होतं असा त्यांचा आरोप होता महिला डॉक्टरांचा. याची चौकशी व्हायला पाहिजे ना. आणि ज्या ज्या या प्रकरणामध्ये ज्यांची ज्यांची नावं समोर येतात, राजकीय असो, सामाजिक असो, प्रशासन लेवलला असो, त्यांच्या कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि आमची मागणी आपल्या माध्यमातून नार्को टेस्ट करा ना, सगळं बाहेर येईल नेमकं की त्यांना काय नेमकं कुणी त्रास दिलाय.
कुणाची नार्को झाली पाहिजे?
आमची मागणी की या प्रकरणामध्ये जे आज सोश-, सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसतंय की कोणाकोणाची राजकीय नेत्यांची नावं बाहेर येतात, कोणाकोणाची प्रशासनाची, अं, प्रशासनात असलेले जे व्यक्ती आहेत त्यांची नावं येतात, सगळ्यांची नार्को टेस्ट करा, सगळं, अं, आ-, आपोआप बाहेर येईल. आणि दुसरी आमची मागणी आहे की बीड जिल्हा हा फार मोठा वारसा आहे बीड जिल्ह्याला, पुरोगामी वारसा आहे, गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा आहे जिल्ह्याला, बहुजन विचाराचा वारसा आहे आणि त्यांच्याच कन्या माननीय मंत्री पंकजाताई मुंडे हा राज्याच्या मंत्री आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही मागणी करतोय आपणास की आपण गृहमंत्री आहात, पूर्ण वेळ गृहमंत्री त्यांना राज्याला, आणि आमची मागणी आहे की माननीय पंकजताईंना गृहमंत्री करा राज्याचं, महिलेला प-, पद द्या गृहमंत्री पद, नक्कीच खात्री की महिला सुरक्षित राहतील आम्हाला आणि महिलेला पंकजाताई न्याय देतील, द्या ना त्यांना गृहमंत्री पद. दुसरी गोष्ट, या प्रकरणामध्ये माननीय आदरणीय, अ, सुषमाताई या प्रकरणामध्ये लक्ष ठेवून आहेत. आज जर पाहिलं तर त्यांच्या कुटुंबांना भी-, भेट घेतली महिला डॉक्टरांच्या, त्यांनी कुटुंबांनी महिला अध्यक्ष ज्या महिला आयोगाच्या आहेत त्यांच्या क-, ते म्हणले की आम्हाला भेटायला आले, तिकडे गेलेत पहिल्यांदा, आणि उ-, आणि काही, अ, च-, वक्तव्य केली त्यांनी, असं त्यांच्या कुटुंबाचं मत आहे महिला अध्यक्षांनी. तर आम्ही मागणी करतोय की सुषमाताई ह्या वेल एज्युकेटेड आहेत, त्या अभ्यासू आहेत, सुसंस्कृत आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना द्या ना महिला आयोगाचं अध्यक्षपद, नक्कीच ते महिलेला न्याय देतील, खात्री आम्हाला.
मात्र तुम्ही बोलताना म्हटलात की पंकजा मुंडेंकडे गृहमंत्री पद द्या अशी मागणी करता, तुम्ही भेटून मा- मागणी करणार मुख्यमंत्र्यांनी?
नक्कीच आम्ही ज्यावेळेस मी मुंबईमध्ये असेल तर निवेदनाद्वारे नक्कीच माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटून नक्कीच मागणी करू.
नक्कीच राज्यातील महिलांवर वाढणारे अत्याचार बघून आता मुख्यमंत्र्यांनी स्वतंत्र काम करण्यासाठी या राज्यासाठी गृहमंत्री द्यावं, ते म्हणजे पंकजा मुंडे यांना गृहमंत्री करावं अशी मागणी यांनी केलेली आहे. विशेषतः पाहायला गेलं तर मी मुंबईमध्ये असल्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन स्वतः त्यांना ही मागणी करणार असल्याचं सचिन खरात यांनी सांगितलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.